हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा तुम्ही सर्व? मस्त मजेत ना मजेत असायलाच हवं. तर आज आपल्या गौराईचं जे आहे ते आगमन आहे आणि त्याची सगळी तयारी जी आहे ती चालू आहे. आणि मम्मी जी आहे ती साडी घालत आहे, त्याला तयारी करत आहे, तिची सजवायची आहे. स्टँड आणि जे मुकुट वगैरे आहे ते सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. मामी, आत्या आणि मम्मी मिळून जे साडी आहे ते नेसवत आहेत आणि तिला रेडी करत आहे. तर तुम्ही बघा, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत असेच बघत राहा. आणि आम्हाला बाहेर जे आहे ते गवर आणायला सुद्धा जायचं आहे. आमच्या पाठी डोंगर आहे, त्या डोंगरावरती गवर मिळते, त्यामुळे आम्हाला जायचं आहे. आणि आता मी तोंड वगैरे धुवून फ्रेश झालेली आहे आणि आता कपडे वगैरे चेंज करायचे, थोड्या वेळानंतर निघूच. आणि आमची गौराई बघा कशी रेडी झालेली आहे, सगळेजण मिळून तिला रेडी करत आहेत. आणि आता आम्ही थोड्या वेळानंतर जाऊच, सर्वजण तयारी करून. पहिला तर गौराईला सजवायचं आहे, सगळं रेडी करून मग जाणार आम्ही. आणि आता पाच सहा वाज पाच वाजेपर्यंत निघायचं होतं, पण घरामध्येच उशीर झाला होता जायला. आणि आता मी रेडी झालेले आहे आणि मावशी वगैरे आलेले आहेत घरी, सगळेजण रेडी झालेले आहेत. आम्ही पाच मिनिटात आता निघू आणि लवकर जाऊन लवकर यायचं आहे, कारण की अंधार होईल. तरी पण आता काय माहिती आता किती वाजतील ते. आणि तुम्ही बघू शकता गौराई पूर्ण रेडी झालेली आहे. आणि आता पूजा करून आम्ही गवर आणायला जाणार आहोत. आणि माझ्यासोबत कोण मैत्रीण पण नाही आहे, कारण मी एकटीच आहे आता. आणि माझ्यासोबत असणारे छोटे छोटे चिल्लर पार्टी आमच्या बिल्डिंगमधले आहेत ते. आणि मम्मी, मावशी, आत्या, मामी आणि बिल्डिंगमधल्या ज्या वहिनी आहेत, म्हणजे त्यांचे लग्न झालेले आहेत, त्या येणार आहेत. आणि सगळेजण एकत्र जाऊ आणि बघूया आता काय मज्जा येते, काय करू आम्ही, खेळू वगैरे ते. व्हिडिओ कंटिन्यू करा.
दीदी व्हिडिओ काढणार आहे.
तू पण नाही घातलीस ना चप्पल? हा तर बघ तिथे एक आहे, तेच आहे ना, ते थेरडा आहे.
थेरडा आहे.
आम्हाला वाटलं की आम्हाला पहिलेच गवर मिळाली, त्यामुळे सगळेजण खुश झाले होते की आलो आणि लगेच गवर मिळाली. पण ती गवर नव्हती, तो थेरडा होता. त्या झाडाला थेरडा बोलतात. ते गवरसारखंच दिसतं पण ते वेगळं असतं थोडंसं. आणि ते काही मी आम्हाला माहीत नव्हतं, कारण की मी खूप वर्षानंतर गवर आणायला गेली होती.
आणि गेल्या वर्षीसुद्धा गेले होते सगळेजण, पण मी सुट्टी नव्हती घेतली, ऑफिसला गेली होती मी. तर यावर्षी फर्स्ट टाईम मी गेली होती गवर आणायला आणि बिना चप्पलची गेली होती. हा रोड पण कसा आहे बघा, आणि बिना चप्पलचं. आणि गेल्या वर्षी सगळेजण हे जे आले होते तेच आले होते आणि मम्मी वगैरे, तर ही लोकं सगळेजण फिरले होते पूर्ण, त्यांना एक पण गौरीचं झाड नाही मिळालं. आणि यावर्षी बघा पै लगेच म्हणजे आम्ही आलो वरती आणि मावशीला लगेच दिसलं, मग ते झाड काढलं आम्ही आणि त्याच्यानंतर एक दुसरं दिसलं, मग त्याच्यानंतर त्याची पूजा केली. आणि मया गेला बघा कसा.
खाली बोच्यापासून आला पाहिजे.
हे माहिती तर खाली असेल तर पाय बी जायचं खाली. मिळालं ना यावर्षी गवर? बघा यावर्षी मिळालं म्हणून गवर मिळाली लगेच आपल्याला.
नाही तोडत. हा नाही माया बारीक आहे. सुवर्णा गेली बाटली घेऊन.
ए चिमुकला
आपल्याला असं नाही बरं.
आहे ना इथं पण
घे घे.
भरपूर मिळाले यावर्षी.
इकडे गेल्या वर्षी नव्हतो आलो आम्ही, पुढे गेलेलो पाणी टाकीकडं.
का वय मग यावर्षी मिळालं.
ह्या वर्षी पाऊस नाही ना, गेल्या वर्षी पाऊस जास्त पडलेला ना, तर गळून कुजून गेली ना धांड सगळं.
हा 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 बर. पहिले तर आम्ही पूजा वगैरे करून घेतली आणि म्हणजे घरातून रांगोळी वगैरे घेऊन गेलो होतो. तर आमच्या गावी आहेत ते पहिले पाच दगड पूजतात आणि ते आहे ते म्हणजे काकीने त्यांच्या पद्धतीने केली होती पूजा. आणि मी तर खूप लहान असतावेळेस केली होती, त्याच्यानंतर कधी केली पण नव्हती. आणि गावी कशी जागा अशी सपाट असते, असं किचकट वगैरे नसतं आणि ते किचकटामध्येच म्हणजे डोंगरामध्ये आतमध्ये गौरीचं झाड आम्हाला मिळालं आणि त्यामुळे तिथेच आम्हाला पूजा करावी लागली, कारण की त्याच्यानंतरच मग पुढे असेल की नाही म्हणून मग काकी बोलले इथेच करून घेऊया. आणि मग त्यामुळे किचकट म्हणजे जे किचकट जागा होती तिथेच करावी लागली. आणि मग सगळेजण एक एक करून गेले आणि मग हाताला हात लावून, कारण की सर्वजण जाऊ नाही शकत होते, तिथे जागाच नव्हती एवढी, तर काय करणार. मग त्याच्यानंतर एकमेकांना हात लावून पूजा केली आणि त्याच्यानंतर आम्ही ते झाड काढलेलं आहे.
पूर्ण साईड द्या, साईड द्या बायकाले.
हा
ताई तेवढा फुलवाला आकार.
आणि आम्ही ढोलकी वाजवण्यासाठी सोबत घेऊन आलो होतो दोन मुलांना, म्हणजे माझा भाऊ आणि मोहित होता. तर त्यांना जेव्हा सांगू की भाई ढोलकी वाजवा आता, तेव्हा ढोलकी वाजवणार ही लोकं, असं आहे. आणि तुम्ही आभाळ बघू शकता, मस्त दिसतंय व्ह्यू, असं शांत थंड वातावरण आहे, खूप छान वाटतंय. आणि कदाचित पाच वाजले असतील, पाच साडेपाच वाजले असतील काहीतरी.
वाजव वाजव वाजव.
युट्यूबला फेमस. लाईक करो, फॉलो करो.
शेअर करो. इकडे या सर्वांनी, इकडे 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 या, प्रसादी घ्या.
ते वरडायची नाही. ह्या बायकांनी आतमध्ये गेली होती.
अरे हातात
तिथं आपल्या देवाच्या घरी पहिले पुजतात, देवळात जातात, टाकतात, देवाच्या घरी जाऊन पुजतात, तिथनं घरी जातात प्रत्येकाच्या.
पड पड पड. मग आता आपण इथं कुठल्या देवळात जायचं? म्हणून लोक इथे गेले होते का? आणि आता खूप सारी बातचीत झाल्यानंतर ठरलेलं आहे की मंदिरात जायचं आहे, पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर घरी जायचं. म्हणजे थोडंसं आम्ही खेळू इथे आणि त्याच्यानंतर घरी जाणार आहे. आणि माझ्या लुकला कोणी जज करू नका, कारण की मी तयारी बियारी काही केलेली नाही, फक्त ड्रेस घातला आहे, पावडर लावले आणि केस विंचरलेले पाठी, कारण की यायच्या अगोदर मी फक्त डॉक्टरकडे जाऊन आली होती आणि त्याच्यानंतर तयारी केली आणि लगेच अशी पटपट पटपट तयारी करून आले यांच्यासोबत. आता आम्ही मंदिरात आलो आहोत आणि मंदिरात पहिली पूजा करणार, कारण की आमच्या गावीसुद्धा गवर नेल्यानंतर पहिली मंदिरामध्ये पूजा करतात आणि आणि त्याच्यानंतर आमचं देवघर आहे त्याच्यामध्ये पूजा करतात आणि त्याच्यानंतर जे आपापल्या घरामध्ये जाऊन मग गौरी गणपतीला गवर घालतात.
उडवलं.
वाईट आहे का? लय नाही.
डिलीट होऊ जाते रेकॉर्डिंग मध्ये.
अरे मंदिराच्या इथे फोटो काढता म्हणजे हे आपण खेळलो ना. अरे कुठे गेली विद्या? तू पुढे हो, तुझ्या
आणि आम्हाला फायनली निघता निघता मला वाटतं साडेसहा वाजूनच गेले असणार, कारण की खूप अंधार झाला होता. आणि जो व्हिडिओ काढणार होता, शूट करणार होता, ज्याच्याकडे माझा फोन होता तो सारखा ब्राईटनेस वाढवत होता, कमी करत होता, वाढवत होता, कमी करत होता. लाईट पण नव्हती तिथे, काळोख होता. आणि एका फोनमध्ये टॉर्च पकडली होती, <laughs> कारण की चेहरे तरी दिसले पाहिजे तसं म्हणून. आणि जो व्हिडिओ काढणार होता त्याने ब्राईटनेस कमी केला होता, त्याच्यामुळे अजून अंधार दिसत होता. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो सगळेजण मस्त चालत चालत. मला असं वाटत होतं की मी व्ही आय पी असल्यासारखं, कारण सगळेजण माझ्या सभोवताली होते. आणि मस्त काका जे आहेत तेच पुढे चालले होते ढोलकी वाजवत वाजवत.
Good morning. थांबा तिथे, इकडेच थांबा, इकडे थांबा.
आणि सर्वजण थांबले होते कारण की ओवाळणीचं ताट काकी घेऊन येत होत्या. पहिले खालीच म्हणजे बिल्डिंगच्या खाली पूजा केली, गौरीला ओवाळून घेतलं आणि त्याच्यानंतर वरती गेले. सर्वांनी ओवाळून घेतलं. मला वाटलं पहिलं जण एक एकानेच ओवाळायला असं सगळे म्हणजे एकदाच पूजा होईल. तर जेवढे पण होते काकी मावशी वगैरे सगळेजण म्हणजे पाच जणांनी पूजलं आणि त्याच्यानंतर मग वरती गेलो आम्ही सगळेजण. आणि खरं तर मावशीला सांगितलं होतं की तांब्यामधून पाणी घेऊन यायला, तर मावशीने चिटकं भरून पाणी घेऊन आलं, <laughs> चिटकं भरून पाणी घेऊन आली होती. सगळेजण शॉक होते. मग आता बोलले ठीक आहे आता चालेल, काय नाही, तांब्या किंवा चिटकं काहीही चालतं. आणि आमच्या पॅसेजमध्ये आल्यानंतर सर्वांचे मस्त फोटो काढले, कारण की वरती आम्ही फोटो काढायला मिळालंच नाही आणि लाईट पण नव्हती नीट व्यवस्थित की फोटो येतील. तर भावाच्या फोनमध्ये काढले आणि माझ्या फोनमध्ये व्हिडिओच चालू होती कंटिन्यू. आणि त्याच्यानंतर सगळेजण आले होते मस्तपैकी, मग गृहप्रवेश केला, तिथे पण पूजा केली, सर्वांनी पूजलं पाच जणांनी आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये गेलो आम्ही. आणि खूप जणांना प्रश्न हा पडला असेल की व्हिडिओ खूप लेट पोस्ट होत आहेत, तर खरं तर गणपतीच्या वेळेसच केले असते व्हिडिओ पोस्ट, तर सगळेजण बिझी होते कारण की गणपतीचे व्लॉग वगैरे हे ते. तर मी विचार केला की नंतर पुरसतमध्ये टाकेल मस्तपैकी, सगळ्यांना टाईम असतो, सगळेजण मस्त आरामात बघतील. आणि खरं तर <laughs> व्हिडिओ टाकायचीच होती मला अगोदर, पण काही कारणामुळे मला नाही टाकता आली, त्याच्यामुळे लेट झाला थोडंसं. तर याच्यानंतरच्या पण व्हिडिओ येतील, गौरी पूजनचा व्हिडिओ असेल आणि त्याच्यानंतरचा विसर्जनचा व्हिडिओ असेल. तर जे नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू विसरू नका, नाहीतर मग नेक्स्टच्या व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला भेटणार नाहीत. पटकन क्लिक करा म्हणजे कसे नेक्स्ट व्हिडिओ व्हिडिओ जे मी पोस्ट करेल ते तुमच्यापर्यंत पटपट येतील आणि तुम्ही पटपट बघाल आणि लाईक कराल आणि माझा चॅनल ग्रो होईल. आणि पहिली तर गवर आपण बाप्पाला घातली आणि त्याच्यानंतर जो तांब्या आहे तो पूर्ण गौरीचा तो गौरीच्या साईडलाच ठेवला. आणि ना व्हिडिओ चालू होती म्हणजे आता एडिट करते वेळेस मला जे बॅकग्राऊंडचे म्युझिक होते ते म्हणजे गौरीचे जे सॉन्ग होते ते सगळे मस्त वाजत होते, तर मला खूप छान वाटत होतं. असं वाटत होतं की म्यूट करूच नको, पण जर मी म्यूट नाही केलं तर परत कॉपी पे कॉपीराईट लागेल आणि चॅनलवरती ते मग खराब होईल. त्याच्यामुळे मला पूर्ण म्यूट करावं लागलं. आणि एवढे छान छान सॉन्ग होते गौरीचे, ते मी टाकू पण नाही शकत कारण की कॉपीराईट लागेल म्हणून. हे भगवान, खूप बेकार वाटतंय मला. ठीक आहे, पण समजून घ्या तुम्ही थोडंसं. गौरीचे सॉन्ग होते तर तुम्ही इमॅजिन करा की गौरीचे सॉन्ग असेल ते सर्वजण, म्हणजे कोणतं, म्हणजे मी गाऊनच बोलते आता तुमच्यासाठी. आली गवर आली सोन पावली आली, आली गवर आली सोन पावली आली. मला तर एवढंच येतं आहे. आणि दुसरं सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला, गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवयाला. आणि अजून कोणतं लावलं होतं? आणि मम्मीचं फेवरेट सॉन्ग जे आमच्या गावी बोललं जायचं पहिलं, ते मला माहीत पण नव्हतं. गेल्या वर्षी ज्यावेळेस मम्मी बोलायची की ते सॉन्ग, तर ते म्हणजे ऐकल्यानंतर मला समजलं की हे पण सॉन्ग आहे असं. तर मला वाटलं की गावीच असं बनवलेलं वगैरे असेल. ते कोणतं? कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरा, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरा, आणि आमची गौराई सजवा हो. असे खूप सारे गाणी गाणी होती, आता मला आठवत नाहीत. तर नाही तर मला पुन्हा व्हिडिओ मला एडिट करायला लागेल आणि पुन्हा म्यूट करायला काढून ऐकावं लागेल आणि त्याच्यानंतर सगळे सॉन्ग बोलायला लागतील. आणि माझा आवाज खूप घाण आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पण कंटिन्यू बघणार नाहीत, लगेच स्किप कराल <laughs> नाहीतर बंद कराल. त्यामुळे ठीक आहे, आवाज कसा पण असला तरी मी गायलं गाणं, त्यामुळे बघा, आवडलं नसेल तरी पण बघा. आणि आपला जो आजचा नैवेद्य असतो तो भाजी भाकरीचा असतो, त्यामुळे वडी भाकरी म्हणजे तर आणि मिक्स भाजी, खूप साऱ्या भाज्या बनवायच्या असतात तर खूप साऱ्या बनवू नाही शकत, त्यामुळे मिक्स भाज्या सर्व बनवल्या आम्ही. आणि वडी भाकरी आणि मिक्स भाज्या आणि एक बटाट्याची भाजी अशी वेगळी बनवली होती. आणि त्याच्यानंतर सर्वजण आले होते आरतीसाठी, मग आरती वगैरे केली आम्ही. आणि त्याच्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला, सर्वांना दिलं. आणि बघा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
काय माहिती गेला असेल की.
मित्रांना भेटलास की नाही? आणि आता आरती झाली आणि नैवेद्य काढलेला आहे एका ताटामध्ये आणि आपल्या गौरीला नैवेद्य दाखवलेला आहे. बघा तुम्ही, वडी भाकरी, भात, डाळ, बटाट्याची भाजी, मिक्स भाजी आणि बॉबे भाजल्या होत्या. आणि गौरीला नैवेद्य दाखवला. आणि बघा तुम्ही, आणि भजन ठेवलं होतं आजच्या दिवशी, कारण की उद्या जागरण आहे गौरीचं, त्यामुळे उद्या भजन ठेवायला नाही जमणार आणि परवा तर आप- विसर्जन आहे त्यामुळे. आणि बाहेर भजन चालू होतं आणि मम्मी, मावशी आणि आत्या तिघेजण म्हणून मस्तपैकी फुलं आणले होते. मम्मीने मस्त हार विणत बसले होते आणि मला मेहंदी पण काढायची होती. मेहंदी खरं तर मला गणपती याच्या आदल्या दिवशी काढायची होती, पण डेकोरेशनमध्ये पूर्ण आमची रात्र निघून गेली होती आणि माझी मेहंदी काढायची तशीच राहिली होती. त्यामुळे मी आता थोडीशी मेहंदी काढेल आणि त्याच्यानंतर आम्ही झोपू आणि मग सकाळी उठून पुन्हा आहे सगळे. उद्या gauri pujan आहे, तोचा त्याचा एक वेगळा ब्लॉग मी अपलोड करेल. तो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत असेच बघत राहा, असेच साथ देत राहा. आणि व्हिडिओ ही पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Love you guys. Bye bye. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.